सत्कार करीत आहोत. आपण सर्व लोकांनी आपण टाळ्या वाजवावं अशी विनंती करतो. कार्यकर्त्यांचा विजय असो. विजय असो, विजय असो. आंबेडकरी कार्यकर्त्यांचा विजय असो. विजय असो, विजय असो. आंबेडकरी कार्यकर्त्यांचा विजय असो.
शेवडे आगे बढ़ो.
Uttam Shewde आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हा, हा. घाटे साहब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. बोला बोला.
अ, या चळवळीच्या संदर्भात बोलणं झालं. मी या निमित्तानं आपले पाच सात मिनिट घेऊ इच्छितो. नामांतराच्या लढ्यातले एक नेते म्हणून घाटे साहेब इथं उपस्थित आहेत. मी एक छोटासा कार्यकर्ता त्या नामांतरातला आहे आणि या ठिकाणी विशेष असं की ज्या चंद्रमणी नगरातून मी अकरा नोव्हेंबरला सकाळी दीक्षाभूमीसाठी निघालो, तर बँड वाजासहित वाजत गाजत आम्हाला नेण्याचं काम करणारे दिनेश वाघमारे इथं आहेत.
क्या बात है, क्या बात.
क्या बात! म्हणजे अकरा नोव्हेंबरला जे लॉंग मार्चमध्ये ना चंद्रमणी नगरातून दोन लोक सहभागी झाले, तिसरा नंतर सहभागी झाला. जे दोन लोक सहभागी झाले त्यातला एक मी आणि अनिल मेंढे हा नंतर सहभागी झाला, परंतु धनविजय म्हणून जो भीमराव भीमराव धनविजय आणि मी Uttam Shewde, आम्ही दोन लोक त्यावेळेस मात्र वाजत गाजत. आणि त्याहीपेक्षा विशेष असं की त्यावेळेस वस्तीतल्या लोकांनी पैसे आम्हाला दिले होते आणि मला आजही तो हिशोब माहीत.